लोकसभा निवडणुकीचा शंखनाद झाला. अर्थातच पहिल्या फेजचं मतदान पार पडलं. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूरकडे सगळ्यांचंच लक्ष वेधलेलं होतं, पण नागपूर बरोबरच अजून एक मतदारसंघ आहे, तो म्हणजे बारामती. कारण एकाच परिवारातील दोन ज्या उमेदवार आहेत, ज्या दोन सदस्य आहेत, महिला सदस्य आहेत, त्यांच्यातच आपसात लढत होणार आहे. शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि दुसरीकडे यांच्या सून सुनेत्रा पवार यांच्यामध्ये ही लढत होणार आहे. आणि याच परिवारातील एक महत्त्वाचा घटक, एक आधारस्तंभ, एक महत्त्वाचा फॅमिली पर्सन जो स्वतः जे स्वतः एक महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ते म्हणजे अजितदादा पवार आपल्या सोबत आहेत. याच मुद्द्यावर बोलणार आहोत लोकमतच्या प्रेक्षकांशी एक्सक्लुझिव्ह बातचीत करण्यासाठी. दादा, लोकमतमध्ये आपलं तर सगळ्यात आधी स्वागत.
सुरभीजी नमस्ते, धन्यवाद.
महत्वाची निवडणूक, एकाच परिवारामध्ये दोन उमेदवार, एकीकडे तुमच्या बहीण, एकीकडे तुमची वाईफ आहे. खरं तर सगळं व्यवस्थित असतं, सगळं सुरळीत असतं, तर कदाचित आज बहिणीसाठी आपण प्रचार करताना दिसले असता, मात्र आजचे चित्र काही वेगळं आहे.
आम्ही जी राजकीय भूमिका घेतली त्या भूमिकेचं बरोबर हे राहिले असते जे आमच्या समोर आहेत तर हा प्रश्न प्रसंग आला नसता.
हम्म.
परंतु त्यांनी जी लाईन घेतली, आम्हाला असं वाटतं की आज देशाचा विचार करता मला एकट्याला नाही, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, अजित पवार, छगन भुजबळ, प्र हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दिलीप वळसे पाटील अशा अनेक आमच्या सहकाऱ्यांना असं वाटतं की आपण विकासाच्या करता मोदी साहेबांच्या बरोबर आपल्या पक्षाचं अस्तित्व ठेवून, जसं मागं काँग्रेसच्या बरोबर आम्ही असायचो, आमचं आमचं अस्तित्व ठेवून, मधल्या काळात आमचं अस्तित्व ठेवून आम्ही शिवसेनेबरोबर गेलेलो महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, तसं यावेळेस आपण मोदी साहेबांच्या बरोबर जावं.
हम्म.
दोन वेळेला ते दहा वर्ष देशाचे पंतप्रधान राहिलेले आहेत. आता तिसऱ्या वेळेस पण माहोल देशाचा नरेंद्र मोदींनाच पंतप्रधान करण्याचा आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाहायला मिळतो, अनुभवायला मिळतो. आणि त्याच्यामुळे ही निवडणूक नरेंद्र मोदी वर्सेस राहुल गांधी अशी ही निवडणूक आहे. ही नणंद भाऊजाईची निवडणूक नाही, ही भावकीची गावकीची निवडणूक नाही. त्या अँगलनी कुणी प्रश्न विचारून असं वातावरण तयार करतात त्याला काही अर्थ नाही. निवडणुका म्हटल्यानंतर दोन्ही बाजूच्या उमेदवारांनी दोन्ही बाजूचे उमेदवार तुल्यबळ आहे असं समजूनच निवडणुकीमध्ये उतरायचं असतं. आणि मी आजपर्यंत जेवढ्या निवडणुका लढवलेल्या आहेत त्याच्यामध्ये तीच भूमिका मी घेऊन निवडणुकीच्या रणांगणात हे वयाच्या एकोणतीसाव्या वर्षीपासून मी स्वतः कॅन्डिडेटच्या नात्याने उतरून आजपर्यंत काम करत आलेलो आहे.
पण एक काळ असा होता की शरद पवार हेच आपले सर्वे सर्वा असंच आपलं काहीतरी वाक्य होतं आणि अचानक परिवारातच फूट पडली असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही किंवा वावगं ठरणार नाही.
नाही,
आणि एकदा फूट पडली आणि मग आता शरद पवारच्या एक्झॅक्ट अपोजिशन मध्ये राहून आपण मोदींना प्रत्येक जर एक काही निगेटिव्ह वर्ड्स वापरायचे आणि आज प्रत्येक शब्द आपला पॉझिटिव्ह असतो मोदींबद्दलचा. राजकारणामध्ये फक्त राजकारणासाठी एवढं परिवर्तन का होतं अचानक?
असं नाहीये. आमच्या घरामध्ये फार वर्षापूर्वी अख्खं घराणं, आमचे सगळ्यात थोरले काका वसंतराव पवार स्वर्गीय, ते उभे असताना पवारसाहेब कॉलेजमध्ये होते, त्यांनी त्यांच्या विरोधामध्ये प्रचार एकट्याने केला, बाकी सगळं घर एका बाजूला होतं. अशा प्रकारचा अनुभव त्या काळातल्या पिढीने घेतलेला आहे, घरातल्या सगळ्यांनी घेतलेला आहे. सगळे एका बाजूला असताना त्यांनी ती भूमिका घेतली आणि त्यांनी ते पुढं त्यांनी वाटचाल केली. त्याच्यानंतरच्या काळात मी राजकारणात आल्यावर मी बघितलेलं आहे, अठ्ठ्याहत्तर साली देखील पवार साहेबांनी पुलोद ज्यावेळेस स्थापन केलं तेव्हाही वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळातनं बाहेर पडून पक्षामधले चाळीस आमदार घेऊन जनता पक्ष होता, जनता पक्षाच्या एकशे पाच आमदारांच्या बरोबर ते पुलोदचं मंत्रिमंडळ अस्तित्वात आणलेलं होतं. त्यावेळेस जनसंघ होता, त्यावेळेस जनता पक्ष होता, जनसंघातले लोक जनता पक्षात होते म्हणजेच भाजपचे, ते देखील त्या मंत्रिमंडळात होते. उत्तमराव पाटील, आशू अडवाणी अशी काहींची नावं पण मला तुम्हाला सांगता येतील. त्याच्यामुळं हे आमच्या भागातल्या लोकांनी अनेकदा बघितलेलं आहे. अठ्ठ्याहत्तर साली बघितलेलं आहे, त्याच्यानंतर ऐंशी साली देखील नंतरच्या काळामध्ये पुलोद लढत असताना स्वतः बाळासाहेब ठाकरेंच्या स्टेजवर पण हे सगळे एकत्रपणे तुम्ही फोटो बघा गेलेले आहेत. त्यामुळं त्या त्यावेळेसची परिस्थिती बघून पवार साहेबांनी पण अनेकदा त्यांची भूमिका बजावलेली, वठवलेली आहे आणि त्या भूमिकेचं ते सांगतील तसं आम्ही त्यांच्या मागं गेलेलो. त्याच्यानंतर डिसेंबर शहाऐंशी मध्ये त्यांनी समाजवादी पार्टी ह्याच्यामध्ये घातली, काय ते काँग्रेस आयमध्ये राजीव गांधींच्या उपस्थितीमध्ये संभाजीनगर, आत्ताच पूर्वीचा औरंगाबाद, तिथं मोठा कार्यक्रम झालेला आपण सगळ्यांनी पाहिलेला. म्हणजे ज्यांना विरोध केला त्यांच्याच बरोबर नंतर ते गेले, त्यांच्या बरोबर नसताना हे सगळे विरोधकांना बरोबर घेऊन त्यांनी त्या ठिकाणी राजकारण केलं. आणि नंतर ऐंशीला शहाऐंशीला गेल्यावर अठ्ठ्याऐंशीला मुख्यमंत्री झाले, पुन्हा नव्वदला मुख्यमंत्री झाले, पुन्हा दिल्लीमध्ये एक्क्याण्णवला आले, पुन्हा दोन वर्षांनी बॉम्बस्फोट झाल्यानंतर चौऱ्याण्णव पंच्याण्णवला मुख्यमंत्री म्हणून त्या महाराष्ट्रामध्ये गेले. पंच्याण्णवला पराभव झाल्यानंतर पुन्हा खासदारकीला उभे राहिले आणि इकडं दिल्लीच्या राजकारणामध्ये आले. अशा इतक्यादा गोष्टी घडल्या. त्याच्यानंतरच्या काळामध्ये सोनिया गांधींचा परकीय मुद्दा घेऊन ह्या परदेशातले आहेत, ह्या आपल्या देशाच्या प्रमुख होऊ शकत नाही, एवढ्या मोठ्या महाकाय देशात आपल्या देशातला एक देखील कर्तृत्ववान महिला किंवा पुरुष नाही का की जे या देशाचे पंतप्रधान होऊ शकतात? आणि म्हणून परकीय मुद्दा काढून ते संगमाजी आज हयात नाहीत, पण तारीख अनवर अशा काही लोकांनी ही पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी काढलेली आपण सगळ्यांनी बघितलं. ती कधी काढली? दहा जून नव्याण्णवला स्थापना केली. सगळेजण आपापल्या पद्धतीनं निवडणुकीला सामोरे गेले. मग त्याच्यामध्ये भाजप वेगळं लढलं, शिवसेना वेगळे लढली, काँग्रेस वेगळे लढलं, राष्ट्रवादी वेगळी लढली. कारण काँग्रेसमधनंच आम्ही सगळे बाहेर पडलेलो होतो. आणि राष्ट्रवादी लढल्यानंतर का बाहेर पडले? परकीय व्यक्तीच्या हातामध्ये ही सूत्र देशाची जाऊ नये म्हणून. आणि जूनला बाहेर पडले आणि ऑक्टोबरला चार महिन्यांनीच त्यांच्याबरोबर पुन्हा आम्ही सरकार बनवलं.
नाही, पण आपण म्हणतोय की आपण म्हणतोय की परकीयचा हा मुद्दा इकडे येतोय.
विलासराव देशमुख.
तुम्ही तर स्वतः एक फॅमिलीचे मेंबर आहात. जेव्हा तुम्ही एकाच परिवारातून वेगळे होता, शरद पवारांचा हा एक राष्ट्रीय काँग्रेसचा हा एक मोठी पार्टी, त्यांनी याची स्थापना केली, त्यांचा तो चिन्ह तुम्ही तुमच्याचकडे आहे आज. जेव्हा तुम्ही वेगळे होता, आज आपण बघितलं बारामतीमध्ये शेती हा अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे, विकास हा महत्वाचा मुद्दा आहे आणि लोकांची सिंपती जी आहे ती शरद पवार यांच्याकडे आहे. आम्ही पण ग्राउंड रिपोर्टिंग केलेली, तिथला सर्वे आम्ही चेक केलेला. तर या सिंपती फॅक्टरमुळे कुठे तर मोठा फरक पडेल असं वाटतं का तुम्हाला?
तेव्हा का आम्ही जे केलेलं आहे आमच्या सद्बुद्धीला जे स्मरून त्या ठिकाणी केलेलं आहे. आमच्या वरिष्ठांनी देखील अनेकदा कॉलेज जीवनापासून कालपर्यंत अनेकदा भूमिका घेतलेल्या आहेत. बारामतीकरांना माहिती आहे, तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्राला माहिती आहे. दोन हजार चौदा साली भाजपने पाठिंबा मागितला नसताना तुम्ही भाजपला पाठिंबा दिला, तेव्हा तर भाजपने पाठिंबा मागितला नव्हता. तुमच्या मनात येईल त्या गोष्टी करायच्या. नंतर त्यांनीच राजकारणात स्वतः यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानला एका पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळेस त्यांनी जाहीर केलं, मी आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देतो, आता तुम्ही सगळ्यांनी हा पक्ष चालवा. आम्ही नाही केलं, आम्ही कोणी सांगितलं नाही, त्यांनीच मीटिंग घेतलं, बोलवलं आणि त्यांनीच भाषण केलं आणि सगळ्यांनी ते ऐकलं.
हम्म.
म्हणजे तुम्ही एकदा पक्षाचा राजीनामा पण देता, तुम्ही इतरांनी बघावं म्हणून पण सांगता, पुन्हा तो राजीनामा तुम्ही मागं पण घेता.
हम्म.
अशा सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या जा ह्या टाळून कसं चालतील?
हम्म. हम्म.
आणि मी पण बारामती तालुक्यामध्ये कामच केलं ना, मी बारामती तालुक्याचा विकासच केलाय. लोकांना हे पण विचारा प्रश्न की बारामती तालुक्याच्या विकासामध्ये सगळ्यात जास्त योगदान कुणाचं आहे?
तर कदाचित काही लोक म्हणतील अजित पवारला संधी मिळाली. संधी तर खूप जणांना मिळत असते. संधी मिळाल्यानंतर ती संधी टिकवायची असते. तुमच्यावर जबाबदारी टाकल्यानंतर त्या जबाबदारीनं तुम्हाला काम करायचं असतं. ते काम मी एवढं करून दाखवले त्या तालुक्याकरता की कुठल्याही इतर आमदारांनी स्वतःच्या तालुक्याकरता एवढं काम करून दाखवलं नाही, एवढं काम मी करून दाखवलं.
लोकसभा निवडणूक आहे, नागपूरमध्ये पहिल्या फेजचं मतदान झालं, फिफ्टी फोर पर्सेंट केवळ मतदान झालंय, सेव्हन्टी फाय पर्सेंटचं एक टार्गेट होतं. तर अशात Gadkari versus Vikas Thackeray, Vikas Thackeray is also most one of the most important face in Nagpur. गडकरींसाठी tough आहे अशी चर्चा सुरू आहे. अमरावतीमध्ये आपण नवनीत राणांच्या प्रचारासाठी आलेले आहात, सभेमध्ये होता. नवनीत राणा भाजपमध्ये प्रवेश करतात आणि भाजपचे इथले स्थानिक नेते मंडळी किंवा कार्यकर्ते स्वतःच नवनीत राणांच्या अगेन्स्ट आहेत. काय भाजपसाठी किंवा नवनीत राणासाठी अमरावती पण टफ असणार?
मला असं वाटत नाही. भाजप पक्षाची काम करण्याची पद्धत अतिशय वेगळी आहे. शिस्तीचा पक्ष म्हणून तो ओळखला जातो. त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर भाजपचे तिकीट वाटप होईपर्यंत प्रत्येकाला तिकीट मागण्याचा अधिकार असतो आणि जे काही त्यांची भूमिका आहे तो मांडण्याचा अधिकार असतो. एकदा तिकीट जाहीर झाल्यानंतर सगळेजण एकत्रपणे तिथं कामाला लागलेत असं मला आत्ता तरी पाहायला मिळालेलं आहे. आणि त्याच्यामुळं नवनीत राणांचं काम आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्या एक तरफदार महिला म्हणून त्या ठिकाणी काम करतात. आदिवासींमध्ये त्यांचं काम आहे.
दादा, आदिवासींबद्दल आपण बोललात.
सुप्रीम कोर्टा सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्यांच्या बाजूनी त्या निकाल पण दिलेला आहे. हे पण आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे.
खूप खूप धन्यवाद लोकमतशी बोलले.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.